नमस्कार. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी सात मे रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. दुपारी तीन वाजेपर्यंत सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघात चाळीस टक्केच्या सरासरीने मतदान झाले. यावेळी मतदारसंघात मतदारांकडून उत्कृष्टपणे मतदानाला सुरुवात झाली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माननीय गटनेते तथा नगरसेवक आनंद चंदन शिवे, दिलीप भाऊ कोल्हे, अजित भाऊ गायकवाड, अश्विन भैया गायकवाड, गौतम महाराज चंदन शिवे यांनी बुधवार पेठेतील दमाणी विद्या मंदिर येथील बूथ केंद्राला भेट देऊन तेथील पाहणी केली.